बातमी येत आहे कांदिवली पूर्वमधून. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील कांदिवली पूर्व स्थानकाच्या आकुर्ली रोडवर मोठ्या प्रमाणात सिमेंट रस्त्याची कामे चालू असून रेल्वे प्रवासी प्रवास करीत असलेल्या मार्गावर रेल्वे पुलाच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणात खोदकाम करून ठेवलेले आहे. वयोवृद्ध महिला, पुरुष, शाळकरी मुलांकरिता ये जा करण्यासाठी ह्या पुलाचा वापर होत असतो. अशातच या पायथ्याशी खोदकाम करून गेले 8 दिवस झालेले आहेत, परंतु खोदून ठेवल्यामुळे नागरिकांना रेल्वे प्रवास करण्यासाठी कसरत करून ये जा करावी लागत आहे. यामुळे अनेकांना अपघाताशी सामना करावा लागत असतानाही नागरिक ये जा करीत आहेत. परंतु रस्ते विभागाच्या दुर्लक्षतेमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलेला असून प्रशासनाच्या अशा ढासाळ कारभारामुळे तेथील नागरिक त्रस्त झालेले आहेत. अभियंत्यांच्या दुर्लक्षतेमुळे ठेकेदार लोकांच्या जीवाशी खेळ करतोय हे दिसून येत आहे.
Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.